Vasai-Virar शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त Mohan Sankhe यांना अखेर निलंबित करण्यात आलेलं आहे. Mohan Sankhe यांचे बांधकाम व्यवसायाशी असलेले संबंध आणि आर्थिक देवाघेवाणीचा व्हिडिओ जो आहे HP लाईव्हने व्हायरल केल्यानंतर प्रशासनाला कुठेतरी जाग आली आणि Mohan Sankhe यांचं निलंबन झाले. मात्र हे निलंबन झालं असलं तरी त्याचे कुठलंही अधिकृत पत्र किंवा कॉपी आमच्याकडे आलेली नाही. पालिका ही कॉपी देण्यास टाळाटाळ करते. या अधिकृत पत्राविषयी आम्ही रमेश मनाळे जे उपायुक्त आहेत त्यांना विचारलं असता त्यांनी सदानंद पुरव यांचं नाव सांगितलं. सदानंद पुरव जे आस्थापनेचे उपायुक्त आहेत त्यांनी आम्हाला फोनवर अशी माहिती दिली की हे लेटर मी तुम्हाला सध्या देऊ शकत नाही, मला माझ्या वरिष्ठांशी बोलावं लागेल, मी मीटिंगमध्ये बिझी आहे. सोमवारी संध्याकाळी आढावा बैठक झाल्यानंतर Mohan Sankhe यांचं आयुक्तांनी निलंबन केलं आणि निलंबन करून जाता जवळपास 40 तास होत आले तरीही प्रसारमाध्यमांमध्ये किंवा कुठल्याही पत्रकाराला असेल अधिकृत असं हे पत्र पालिकेने दिलेलं नाही. मग हे पत्र लपवण्यामागचं नेमकं कारण काय हा देखील प्रश्न तेवढाच उपस्थित आहे. आयुक्तांनी एका पत्रकाराला फोनवर सांगितलं की हो, आम्ही मोहन संखेंचं निलंबन केलं. रमेश मनाळे यांनी मला स्वतः सांगितलं की आम्ही मोहन संखेचं निलंबन केलेलं आहे. उपायुक्त सदानंद पुरव यांनी मला स्वतः सांगितलं की आम्ही यांचं निलंबन केलंय, परंतु मला वरिष्ठांशी बोलावं लागेल. जर एवढे अधिकारी फोनवर सांगतात आम्ही निलंबन केलंय, मग यांना अधिकृत कॉपी द्यायला हरकत काय आहे? प्रश्न हा उपस्थित झालेला आहे. जर अधिकृत कॉपी बाहेर आली तर कदाचित Mohan Sankhe त्यांच्या वरचे जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील भिंग फुटू शकतं. म्हणून पालिकेच्या वरच्या अधिकाऱ्यांची कुठेतरी तारांबळ उडालेली आहे आणि हे पत्र जे आहे काढलं जात नाही. तर दुसरीकडे सूत्रांकडून जी माहिती मिळालेली आहे, Mohan Sankhe यांनी अधिकाऱ्यांवर दबाव आणलेला आहे की मी वरच्या लेवलला सेटिंग लावतो, तुम्ही पत्र काढू नका, वरून तुम्हाला एक फोन येईल आणि माझं जे निलंबन आहे ते तुम्ही रद्द कराल आणि तुम्ही जर माझं निलंबन काढलं, निलंबनाचं पत्र व्हायरल केलं तर मी तुम्हाला देखील सोडणार नाही आणि तुमचा देखील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणेल, अशी धमकीच जणू काही पालिका अधिकाऱ्यांना Mohan Sankhe यांनी दिल्याचं खात्रीलायक सूत्र नसलं तरी आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जे वरचे अधिकारी आहेत त्यांची तारांबळ उडालेली आहे. तर दुसरीकडे Mohan Sankhe जर यांना खरंच निलंबित केलं असेल तर Mohan Sankhe यांना निलंबित करून प्रश्न सुटणार आहे का? ज्या तीनही ऑडिओ क्लिप आपण ऐकला त्याच्यामध्ये जे आहे की अजित मुठे यांचं देखील नाव होतं, रमेश मनाळे यांना देखील पैसे मिळाल्याचा उल्लेख होता. मग एकटा Mohan संखेच यांचा बळी का द्यायचा? Mohan Sankhe यांच्यासोबत अजित मुठे यांची चौकशी होणार का? त्यांचं निलंबन होणार का? रमेश मनाळे यांची चौकशी होणार का? हा देखील प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण प्रकरणाला आता 40 तास होत आले तरी पालिका जी आहे की निलंबनाचं कुठलंही अधिकृत पत्र बाजारात आणत नाही किंवा सोशल मीडिया देत नाही किंवा याबाबत आम्ही पालिकेचे जे PRO आहेत त्यांना देखील प्रश्न माहिती विचारली. पालिकेच्या छोट्या मोठ्या बातम्या तो PRO आम्हाला व्हॉट्सअप करत असतो, परंतु एवढी मोठी बातमी जी आहे PRO देत का नाही हा प्रश्न देखील तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात पालिका आपल्या अधिकाराला वाचवायचा प्रयत्न करतात का? म्हणजे तू आम्ही मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, पत्रकारांना फोनवर सांगायचं आम्ही निलंबन केलं, परंतु त्यांची कुठली अधिकृत कॉपी द्यायची नाही. या मागचा अर्थ तरी काय, यामागे काय राजकारण आहे? तर काही लोकांनी असं सांगितलं की या सर्व अधिकाऱ्यांची जी आहे की नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये रमेश मनाळे देखील तितकेच आहेत आणि रमेश मनाळे हे यांचे मास्टर माइंड असल्याचा आरोप जे आहेत भाजपच्या महेश सरवणकर यांनी केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणात आता पालिका काय भूमिका घेते आणि पालिकेचा भ्रष्टाचार आता तरी थांबणार का? आणि एवढे ऑडिओ क्लिप आल्यानंतर देखील खुले आम पेल्हारमध्ये अजूनही अनधिकृत बांधकाम सुरू आहे, कामनमध्ये बांधकाम सुरू आहे, पोमनमध्ये बांधकाम सुरू आहे. म्हणजे पालिकेला याचं कुठलंही सोयर सुतक नाही. म्हणजे वसई विरारचं भविष्य नेमकं काय हे आता पाहावं लागेल.
तर म्हणेन Mohan Sankhe हे फक्त प्यादा आहेत, याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहेत ते शोधलं पाहिजे. मास्टर माइंड तुमचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले हे याच्या मागचे मास्टर माइंड आहेत. कारण मोहन संखेसारखे अधिकारी, सहाय्यक आयुक्त, प्रभाग समिती जी असेल, एफ असेल, सी असेल, याच्यामध्ये जे परिपक्व नाही असेच अधिकारी ते बसवतात आणि जे त्यांच्याशी सल्लामसलत त्यांना जी वसुली करून आणून देतील असे सहाय्यक आयुक्त आतापर्यंत तुम्ही बघू शकता की आतापर्यंत जे सहाय्यक आयुक्त आले हे जे वसुली करून देणारे आहेत अशा सहाय्यक आयुक्तांनाच तिकडे पोस्टिंग दिली. आणि आस्थापनेचे प्रमुख कोण आहेत तर रमेश मनालेच आहेत. आणि ह्या सगळ्या घोटाळ्यामध्ये आयुक्त अनिल कुमार पवार हे लाभार्थी आहेत असं माझं म्हणणं आहे. पालिका कारवाई कशी करणार? कारण जर Mohan Sankhe अडकले तर वरची पूर्ण लाईन अडकते. मोहन संख्येची जर नार्को टेस्ट झाली तर ही वरची नावं सगळी येणार, मनालेंचं पहिलं नाव येणार. रमेश मनाले पुन्हा पुन्हा वसई विरार महानगरपालिकेत का येतात याची चौकशी झाली पाहिजे. 17 ते 19 होते ना, मग पुन्हा त्यांना आता परत यायची गरज काय होती? आता त्यांचं मला असं कळलं की त्यांचं मुदत संपली आहे तरी पण थांबलेत. का थांबतात, का परत परत येतात? हे जे अधिकारी आहेत ते परत परत येत कशासाठी इकडे येतात वसई विरार महापालिकेत याची चौकशी झाली पाहिजे.
हे नेक्सस चालतो कसा?
काय
हे नेक्सस चालतो कसा?
चालतो कसा म्हणजे ह्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आहे ना भूमाफियांशी संगनमत आहे. हे सहाय्यक आयुक्त फक्त प्यादे आहेत, एजंट आहेत.